रोहित देशमुख व मित्रमंडळ तसेच साई क्रीडा मंडळ साईनगर अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने साईनगरच्या प्रांगणात आयोजित आमदार प्रवीण पोटे पाटील चषक राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेतील अंतिम सामना रविवारी महाराष्ट्र स्पायकर्स विरुद्ध ऑरेंज सिटी नागपूर या संघात खेळल्या गेल्या. अत्यंत चुरशीच्या व शेवटपर्यंत रंगात आलेल्या या सामन्यात महाराष्ट्र स्पायकर्सने ऑरेंज सिटी नागपूरचा 3-2 पराभव करत विजेतेपद पटकावले. सदर स्पर्धेत विविध राज्यातील नामांकित 12 संघ सहभागी झाले होते. दरम्यान स्पर्धेला नामांकित संघातून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडूंची उपस्थिती सुद्धा होती. विजेता महाराष्ट्र स्पायकर्स संघाला प्रथम पारितोषिक 51,000 रुपये व चषक, तर उपविजेता ऑरेंज सिटी नागपूरला द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये व चषक बहाल करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभाला आमदार प्रवीण पोटे, माजी आमदार प्रदीप वडनेरे, माजी नगरसेवक अभिजित वडनेरे, आयोजक रोहित देशमुख, डॉक्टर निकू खालसा, हेमंत बाजड, डॉक्टर विजय गुल्हाने, सुनील चिखलकर, बंडू पडोळे, मुख्याध्यापक समीर तारे आदी उपस्थित होते. यावेळी व्हॉलीबॉल स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल खेळाडूंना व्यक्तिगत पुरस्कार सुद्धा वितरित करण्यात आले. तसेच गरजवंत विद्यार्थ्यांना आमदार प्रवीण पोटे यांच्याकडून सायकलचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, खेळाडू तसेच क्रीडाप्रेमींची उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.
क्षेत्रातील एक नामवंत नाव आहे.